Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
पुणेकरांवर गेल्या काही दिवसापासून कडाक्याच्या थंडीचे चांगले सावट पसरलं असून शहरातील किमान तापमानात सतत घसरण होत आहे. रस्त्यांवर सकाळी आणि संध्याकाळी दाट धुके तर वातावरणात थंडीची झळ चांगलीच जाणवत आहे. अशा परिस्थितीत उघड्यावर शेकोट्या पेटवण्याचे प्रमाण वाढण्याची शक्यता लक्षात घेऊन पुणे महानगरपालिकेने प्रदूषण नियंत्रणाच्या दृष्टीने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. शहरात कुठेही उघड्यावर शेकोटी पेटवण्यास प्रतिबंध घालण्याचे आदेश महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी जारी केले असून हा निर्णय तात्काळ प्रभावाने लागू करण्यात आला आहे. थंडीपासून बचाव करण्यासाठी अनेक नागरिक, रस्त्यावरचे प्रवासी, फुटपाथवरील रहिवाशी तसेच काही ठिकाणी हॉटेल व्यावसायिक ही शेकोटीचा आधार घेताना दिसतात. मात्र या शेकोट्यांमधून निर्माण होणारा दाट धूर वातावरणात मिसळून वायू प्रदूषण वाढवतो. आधीच पुणे शहराची हवेची गुणवत्ता मध्यम ते खराब श्रेणीत असल्याचे निरीक्षण गेल्या काही आठवड्यापासून समोर येत आहे. त्यातच तापमान घटल्याने स्मॉग आणि धूर खालीच तरंगत राहतो. या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेने तातडीने हस्तक्षेप करत शेकोट्यांवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. प्रशासनामधील अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे की हॉटेल्स, रस्त्याच्या कडेला किंवा कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी शेकोटी पेटवताना आढळल्यास संबंधितांवर कारवाई करण्यात येईल. पर्यावरण आणि सार्वजनिक आरोग्य विभागाच्या संयुक्त कार्यवाहीद्वारे शहरातील गस्त वाढवण्यात येणार असून धूर निर्माण करणारे कोणतेही कृत्य तातडीने रोखले जाईल. प्रदूषण नियंत्रणासाठी नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहन केलं आहे. हवामान बदलामुळे गेल्या काही वर्षात हिवाळ्याचे स्वरूप अधिक तीव्र होत चाललं असून तापमानात अचानक होणारी घसरण आणि प्रदूषणाचे वाढते प्रमाण यामुळे श्वसनासंबंधी आजारांची शक्यता वाढते. विशेषतः लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि दमा किंवा ॲलर्जी असलेल्या व्यक्तींना अशा प्रदूषणाचा फटका अधिक बसतो. हे सर्व घटक लक्षात घेऊनच पुणे महापालिकेने प्रदूषण रोखण्यासाठी शेकोटी बंदीची सक्ती लागू केली आहे. या निर्णयानंतर पुणेकरांकडून मिश्र प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. काही नागरिकांनी आरोग्य आणि पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीने हा निर्णय योग्य असल्याचे सांगितले आहे, तर काहींनी मात्र तीव्र थंडीमुळे शेकोटीच्या पर्यायांची सोय न करता थेट बंदी घातल्याने अडचणी संभवत असल्याचे मत व्यक्त केलं आहे. तरीही शहराचा विचार करता प्रशासनाने घातलेल्या या निर्णयाला नागरिकांचा पाठिंबा किती मिळतो, हे येणाऱ्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे.